एक सेकंद थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्ही रोज उघडत असलेल्या वस्तीतच जर मृत्यू लपलेला असेल तर? घर सुरक्षिततेचं प्रतीक, जिथे आपण निर्धास्त झोपतो, जिथे भीतीला जागाच नसते. पण आज समोर आलेलं दृश्य पाहून संपूर्ण देश हादरून गेलाय. एका घरात सामान्य दिसणाऱ्या वस्तूमध्ये अचानक हालचाल दिसते आणि पुढच्या क्षणी असा थरार उघड होतो की पाहणाऱ्यांचा श्वास अडकतो. लोक विचारू लागले, इतक्या आत कसं? हे घरात शक्यच कसं आहे? आपल्या घरातही असं घडू शकतं का? आणि इथूनच खरी भीती सुरू होते. हा धोका झाडीत नव्हता, माळरानात नव्हता, तर थेट घरात, त्या वस्तीत ज्याला आपण पूर्णपणे सुरक्षित समजतो. होय, घरातल्या कपाटात कपडे, दागिने, कागदपत्र आणि त्याच ठिकाणी जीवघेणा साप लपलेला होता. तज्ज्ञ सांगतात, अशा वेळी घाबरणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण. साप दिसताच जागा रिकामी करा आणि फक्त प्रशिक्षित लोकांनाच बोलवा. अंधश्रद्धा जीव घेऊ शकते. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही पुढच्या वेळी कपाट उघडताना दहा विचार कराल, कारण धोका तो दिसतो तिथे नसतोच. कारण की या कपाटात एक नाही, दोन साप पाहायला मिळालं. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.